ओबीसीच्या ताटातले आरक्षण ओरबडून खाणाऱ्या विरोधात वडीगोद्री येथे ओबीसीचे कवच हाके यांचे उपोषण. उपोषणादरम्यान राज्यभरातून अनेक ओबीसी नेत्यांच्या वडीगोद्री येथील उपोषण स्थळाला भेटी. हाके यांच्या हाकेला ओबीसी जनसागराची साथ. मराठा आमदार निवडून आणू म्हणणाऱ्यास मराठा आमदार पाडू अशा पद्धतीच्या ओबीसीच्या गगनभेदी गर्जनेने मराठा महासंघाने मध्यस्थी करू असे केले आश्वासित. शासन हादरले. शासनाच्या शिष्टमंडळाने वडीगोद्री गाठली. उपोषणाची दखल म्हणून शासनाकडून विनंती. ओबीसीचे शिष्टमंडळ मुंबई रवाना. गेल्या कित्येक कालावधीपासून ओबीसीच्या ताटातील ओरबडून खाण्याची उपोषणे झाली, आंदोलने झाली. जालना जिल्हा केंद्रबिंदू मानून अंतरवली सराटी तालुका अंबड येथे शिंदे सरकारला पायघड्या घालावयास लावणारे मनोज जरांगे यांनी सगळे सोयरे अट ठेवून टांगती तलवार ठेवत लोकसभा निवडणुकीत मराठा खासदार कसे निवडून येतील यासाठी बीड, परभणी सह इतर ठिकाणी ओबीसी उमेदवार पराभूत करून लगेच विधानसभा टप्पा पूर्ण करू अशा आशयाची दहशत ही शिंदे सरकार समोर निर्माण केली असल्याने शिंदे सरकार सुद्धा यास बळी पडू शकते. म्हणून ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी ओबीसीची मोट बांधून हाकेच्या अंतरावर असलेले सांगोला येथील लक्ष्मण सोपान हाके यांनी वडीगोद्री येथील दत्त मंदिराला गेल्या आठ दिवसापासून ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्या आणि ओबीसीच्या ताटातील ओरबडून खावयास लावणाऱ्या विरुद्ध त्याच तालुक्यात प्रतिउपोषण म्हणून उपोषण सुरू केले. पहिल्या दिवसापासून ओबीसी कवच असणाऱ्या हाकेच्या हाकेला साथ घालत उपोषण स्थळी ओबीसी आरक्षणाचे लचके कसे तोडल्या जाते त्यावर गीत गाऊन ओबीसी बांधवांना जागृत केले. तर समता परिषदेचे बुलढाणा जिल्ह्यातील संतोष खांडेभराड, जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील दीपक बोऱ्हाडे हे ओबीसी शिष्टमंडळात सामील आहेत. आज सरकारने बोलावलेल्या चर्चेदरम्यान काय तोडगा निघतो याकडे लक्ष लागून आहे. आम्ही मराठा आमदार विधानसभेत पाठवू तर दुसरीकडे मराठा आमदार पाडू. सदर जातीवाद हा राज्यासह देशाला घातक असून सुरुवात त्यांनी केली, शेवट आम्ही करू या टोकाला सुद्धा परिस्थिती गेली. त्यामुळे मुख्यमंत्री नेमकी कोणती बाजू घेतात याकडे लक्ष लागून आहे. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.